नमस्कार.
हं.
नमस्कार. लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आज आपल्याकडे आलेले आहेत वसंतराव पाटील शिंदे, माळी चिंचोरा, तालुका नेवासा आणि बाजूला बसलेत प्रगतशील शेतकरी आबासाहेब विठ्ठलराव पाटील आंबाडे. तर आज दिनांक 10/7/2024 रोजी ते आपल्याकडे आलेले आहेत. शेतीचं काम त्यांचं नेहमीप्रमाणे चालू असतं. हे करत असताना, शेतीचं काम करत असताना त्यांच्या दोन्ही हातामधली जी नॅचरल जी मुवमेंट आहे, हालचाली अगदी पूर्ण थांबून गेल्या होत्या 80-90% पर्यंत. म्हणजे जेवण करणं पण त्यांना खूप अडचणीचं तयार झालं होतं. आणि म्हणजे अक्षरशः ते माझ्याकडं इथं आल्यानंतर त्यांच्या डोळ्यातनं पाणी निघत होतं की कुठल्या प्रकारची नैसर्गिक त्यांची जी हालचाल आहे ती त्या लेवलला होत नव्हती. बरोबर ना?
बरोबर.
हां. तर माझ्याकडे तुम्ही एक साधारण मला वाटतं एकदाच आलेले आहेत माझ्याकडे तुम्ही.
एक वेळेस.
आपण यांना शिंदे काकांना फक्त एकदाच बोन सेटिंग बॉडी अलाइनमेंट म्हणजे फिजिओथेरपीचे जे काही स्टेप दिल्यात, विना गोळी विना औषध, तर ते आपल्याकडनं किती टक्के समाधानी आहेत आणि नक्की त्यांना काय वाटतंय, आपण त्यांना जी थेरपी दिली, आपण त्यांच्या शब्दात आज ऐकूयात. तर व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला काय सांगाल की मी तुम्हाला जी ट्रीटमेंट दिली तुमच्या हातासाठी, म्हणजे तुम्हाला जेवण करणे खूप अडचणीचं तयार झालं होतं, तुमची मुवमेंटच थांबली होती, काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला, किती टक्के रिझल्ट आला तुम्हाला?
किती टक्के फरक झाला?
माझे मनगटाला आहे का, म्हणून ठणक होता. मनगट, कोपरा आणि खवटे.
ठणक होता,
लई ठणक होता. म्हणजे जेवायला ते मला त्रास होत होता.
जेवायला पण त्रास होत होता.
तर तुमच्याकडे एक दिवस मी तो ट्रीटमेंट केली, तर त्या दिवशी मला 50% फरक वाटला.
हां हां. त्याच दिवशी 50% फरक वाटला.
आणि आता आता 75% चांगला फरक वाटला होता.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यानंतर ती मला दोन दोन वेळेस परत बोलवलं होतं.
तुम्ही आलेच नाही.
पण मला फरक पडल्यामुळे मी आलोच नाही मग. मी आता आता फरक पडला बा, आता काय जाता मग.
हम्म, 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 हम्म.
आता आता एकदम क्लिअर आला.
हम्म, हम्म. त्यांना आपण एक वेळेला सेटिंग दिली, बोन सेटिंग, आणि त्यांना मी पुन्हा किमान एक राऊंड मारा असं तुम्हाला मी त्यावेळेला सुचवलं होतं, पण ते त्यांच्या शेतीच्या कामात आलेच नाही.
काय अडचण नाही. बोलले होते.
तरी पण त्यांना एका सेटिंगमध्ये 75% फरक आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
असं आहे. तर आज आपण तुमचे ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला वेळ असेल तर. आणि चहा पेशंटने सोडणं गरजेचं आहे, एवढाच एक सल्ला असतो आपला पेशंटसाठी. तर अशा काही जे पेशंट आहेत तुमच्यासारखे, त्यांना काय सल्ला देणार?
हं.
त्यांनी आपल्याकडे लोळगे स्पाईन केअर सेंटर रस्तापूर इथं येणं गरजेचं आहे नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, यावा न यावा, एकदम क्लिअर होतं मग.
ठीक आहे, चालेल. तुम्ही आज इथपर्यंत आलात आणि तुमच्या रिझल्टबद्दल तुम्ही जी तुमची जी आहे प्रतिक्रिया ती व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला सांगितली, त्याबद्दल धन्यवाद.
हां. हां.
आमचा पत्ता आहे लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. मोबाईल नंबर 9922714073. धन्यवाद.